एका बाजूला राजसाहेब ठाकरे आदरणीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांना भेटले यामुळं उद्धव ठाकरेंच्या एवढं पोटात दुखलं की स्वीकृत नगरसेवक पदासाठी मनसेचं एक नाव तरी विचारात घ्यावं ही आपल्या भावाची विनंती धुडकावून त्यांनी गरज सरो पण वैद्य मरो अशीच भूमिका घेतलेली आहे उद्धव ठाकरेंनी आपलं यू टी म्हणजेच यूज आणि थ्रो हे नाव सार्थ केलं खरंतर उद्धवजी तुम्ही खूप लवकर विसरला की मुंबई महापालिका निवडणुकीमध्ये नसते ना तर मुंबई महापालिकेत तुमचं निशाण सुद्धा उरलं नसतं गरज पडली की गोड बोलायचं माणसांचा वापर करून घ्यायचा आणि नंतर मात्र त्यांच्या पाठी खंजीर खुपसायचा ही तुमची प्रवृत्ती आहे आणि आज सगळा महाराष्ट्र तुम्हाला हाच प्रश्न विचारतोय की जो आपल्या भावाचा झाला नाही तो गावाचा काय होणार पण दुसऱ्या बाजूला माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब मात्र इतके दिलदार आहेत की ते केवळ आपल्या सोबत असणाऱ्यांचं आपल्या पक्षात असणाऱ्यांचंच नव्हे तर अगदी विरोधी पक्षात काम करणाऱ्यांचीही कामं करतात आणि त्यामुळेच महाराष्ट्राच्या जनतेनं त्यांना लोक नेता लोकनाथ म्हणून स्वीकारले